नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर शेजारचे बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. गुरुचरित्रातील हा एक अध्याय रोज वाचायचा आहे, त्यामुळे आपल्या नशिबाचे बंद झालेले दरवाजे हे नक्की उघडतील. आपल्या नशिबात नसेल तेही स्वामी तुम्हाला देतील असा हा अध्याय आहे. यामुळे आपल्याला या अध्यायाचं पठण जे आहे ते आपल्या घरामध्ये रोज करायचे आहे. तर असा कोणता अध्याय आहे जो आपल्याला वाचायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ या गुरूंना शरण गेल्यामुळे आपल्याला एक प्रकारचं बळ मिळतं. आपल्या जीवनात घडणाऱ्या नकारात्मक गोष्टीतून आपल्या मनात सकारात्मकतेची एक आस जगवायला सुरुवात होते. बऱ्याच वेळा आपल्याला काही कारणांमुळे गुरुचरित्राचं पारायण हे करता येत नाही. मनामध्ये इच्छा असूनही आपण हे पारायण करू शकत नाही. कधी कधी आपल्याला वेळ नसतो, कधी कधी वेळ असतो पण आपल्याला काही नियम पालन हे आपल्याकडून होत नाही. गुरुचरित्राचं पारायण करायचे असेल तर ते अनेक नियम हे आपल्याला पाळावे लागतात आणि यानंतर हे पारायण करावं लागतं. परंतु आपल्याला हे पारायण मनात इच्छा असूनही आपल्याकडून होत नाही. अशा वेळेस आपण जर दररोज या एका अध्यायाचं पठण आपल्या घरामध्ये जर केलं तर आपल्याला संपूर्ण गुरुचरित्र वाचल्याचं फळ मिळतं, ते प्राप्त होत असून गुरुचरित्राचा हा अध्याय आपण जर नित्य वाचला तर आपल्याला श्री गुरुमूर्तींचा प्रत्यक्ष हात आपल्या डोक्यावर असतो. आपल्या जीवनात कितीही दुःख असेल, संकटे असतील, मनात अस्वस्थता असेल, भावनात्मकदृष्ट्या आपण कमजोर झालेलो असेल, बऱ्याच वेळा आपल्याला कुठे काही मार्ग सापडत नसेल, जीवनात वाट सापडत नसेल असेही आपल्याला कधीकधी वाटतं. या शेवटच्या टोकापर्यंत आपली मनस्थितीही जात असते. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणीसुद्धा येत असतात. या अडचणींमधून मार्ग कसा काढावा हे सुद्धा आपल्याला कळत नसतं. घरात खूप भांडणं होतात, कष्ट मेहनत करून घरामध्ये पैसा टिकत नाही, वारंवार अडचणी येतात, घरात घरामध्ये आजारपण संपत नाही, अशा अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या आयुष्यामध्ये असेल तर तुम्ही फक्त हा गुरुचरित्रामधील एकच अध्याय रोज वाचायला सुरुवात करा. हा अध्याय वाचल्यामुळे तुमच्या नशिबाचे सगळे दरवाजे जे बंद झालेले आहेत तर ते उघडून जातील. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. त्याचबरोबर आपल्या घरात 7 पिढ्यांची दारिद्र्य हे सुद्धा दूर होईल. तर आपल्याला या गुरुचरित्रामधील हा दत्त जयंतीपर्यंत 18वा अध्याय हा आपल्याला वाचायचा आहे. आता हा अध्याय कधी वाचायचा? हा अध्याय तुम्ही सकाळीही वाचू शकता, दुपारीही वाचू शकता आणि संध्याकाळी सुद्धा वाचू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या अर्ध्या तासामध्ये आपल्याला या अध्यायाचं पठण करायचं नाही. हाच अध्याय नाही तर आपण इतर कोणतीही पूजा करणार असेल तर आपल्याला या वेळेस चुकूनही कोणती पूजाही करायची नसते. तर बघा, गुरुचरित्रामधील या 18व्या अध्यायाला कामधेनू म्हणून ओळखलं जातं. स्वामी हे आपल्या भक्तांबरोबर आपल्या संकटांमध्ये नेहमी आपल्याबरोबर असतात. हे आपल्याला संकटामध्ये ठेवतात, या नंतर आपली परीक्षा घेऊन आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतात. जेव्हा आपल्यावरती एखादं संकट येत असतं अशा वेळेस आपण कोणत्याही प्रकारची हार न मानता किंवा स्वामींवरचा विश्वास न सोडता जर चालू ठेवले तर स्वामी समर्थ नक्की आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला प्रत्येक संकटातून ते बाहेर काढत असतात. या गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचं पठण केल्यामुळे आपल्याला संकटांना सामोरे तसेच संकटातून दूर करण्याची एक शक्ती मिळत असते आणि या संकटातून दूर करून आपण यशाचा आणि सुखाच्या उंच शिखरावरती आपण पोहोचत असतो. आणि म्हणूनच या गुरुचरित्रातील 18वा अध्याय जो आहे तो वाचल्यामुळे आपल्या मनातील भीती ही नाहीशी होते. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं असतं. हे जे आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्या नशिबामध्ये प्राप्त होत असतं. यामुळे आपल्याला या गुरुचरित्रातील अध्याय पठण जो आहे तो आवर्जून करायचा आहे. आता तुम्हाला हे पठण जे आहे ते तुम्ही रोज करू शकता, प्रत्येक दिवशी तुम्ही करू शकता. रोज करणं शक्य झालं नाही तर या आठवड्याचे जो गुरुवार येतो त्या प्रत्येक गुरुवारी सुद्धा तुम्ही या 18व्या अध्यायाचं पठण करू शकता. आता ज्यांना गुरुवारी शक्य नाही, इतर दिवशीही त्यांना शक्य नाही, अशा लोकांनी आता लवकरच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दत्त जयंती येणार आहे. 26 डिसेंबरला मंगळवारी दत्त जयंती ही येणार आहे. दत्त जयंतीपर्यंत तुम्ही 18व्या अध्याय जर पठण केला तर तुमच्यावरती स्वामी नक्की प्रसन्न होतील. कारण हे गुरुचरित्र वाचल्यामुळे त्याचे अन्य एक फायदे जे आहे ते आपल्याला होत असतात. गुरुचरित्र हे अत्यंत प्रभावी मानले जाते. कोणतीही इच्छा आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी गुरुचरित्र पारायण हे केलं जातं. जर आपण गुरुचरित्र संपूर्ण पारायण जर केलं तर ते सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं आणि खूप प्रभावी ही सेवा मानली जाते. आता बरेच जणांना असा प्रश्न पडतो की खरोखरच गुरुचरित्र वाचल्यामुळे आपल्या मनातील इच्छा खरंच पूर्ण होतात का? तर हे आपण असा विचार जर केला तर हे विचार करून नाही, तर आपण जेव्हा स्वतः हे पारायण करतो तेव्हा त्याचा अनुभव जो आहे तो आपल्याला येत असतो. स्वतः एखादी गोष्ट केल्याशिवाय त्या गोष्टीचं महत्त्व हे आपल्याला कधीच कळत नाही. यामुळे तुम्ही नक्की हा अध्याय जो आहे तो वाचून पहा. जर आपल्याला कामात यश मिळत नसेल तर आपल्याला हा अध्याय वाचायला लागल्यामुळे आपल्याला कामात यश मिळेल. आपली कमाई आपल्याला पुरत नसेल तर ती कमाईसुद्धा पुरायला लागेल. त्याचप्रमाणे आपण नेहमी चिंतित राहत असेल तर ती चिंतासुद्धा आपली दूर होईल आणि दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये सुखशांती समृद्धी ही कायम टिकून राहील. आपल्याला नोकरी मिळत नसेल, आपला व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा एखादा व्यवसाय आपल्याला करायचा असेल, हातात काहीच काम मिळत नसेल तर या वेळेला आपण गुरुचरित्र पारायण हे आवर्जून करावे. यामुळे नोकरी प्राप्त होते. आपण कर्जबाजारी असेल तर त्यात सुद्धा आपली मुक्तता होते. यामुळे तुम्ही सुद्धा नक्की स्वामींवर विश्वास ठेवून या दत्त जयंतीपर्यंत हा गुरुचरित्रातील 18वा अध्याय आवर्जून वाचायला सुरुवात करा. तुम्हाला नक्की फायदा होईल. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.